श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज आहे धनतेरस, वार आहे शनिवार आणि तारीख आहे 18 ऑक्टोबर 2025. तर मैत्रिणींनो, आजचा विषय आणि व्हिडिओ खूपच खास आहे, जो आशा आहे मला की सगळ्यांना उपयोगाला पडेल. चला तर मग व्हिडिओचा विषय काय आहे सांगते. आज धनतेरस दिवशी चुकूनही या वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या नाही आहेत आणि कुठल्या वस्तू आहेत ते मी आज सांगणार आहे. चुकूनही मैत्रिणींनो तुम्ही या वस्तू आज खरेदी करायच्या नाही आहेत, कारण ह्या जर वस्तू तुम्ही खरेदी केल्या तर ह्याचे खूप अशुभ फल तुम्हाला मिळणार आहे. चला तर मग बघूया कुठले आहेत ते, कुठल्या वस्तू आहेत जे आज आपल्याला धनतेरस दिवशी खरेदी करायच्या नाहीत आणि अशा कुठल्या वस्तू आहेत ज्या धनतेरस दिवशी खरेदी केल्याने आपल्याला खूप फायदा होणार आहे, आपली पैशांची आवक वाढणार आहे, माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे आणि धनधान्य वृद्धी आपल्या घरात येणार आहे. चला तर मग बघूया, व्हिडिओला सुरुवात करते मी. कुठल्या कुठल्या वस्तू आज घ्यायच्या नाही आहेत हे अगोदर सांगते, पण त्या अगोदर मैत्रिणींनो आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, आज आहे धनतेरस आणि धनतेरस आहे आणि वार आहे शनिवार. आजच्या दिवशी तुम्हाला बाजारातून मेणबत्ती, माचीस किंवा पंती चुकूनही खरेदी करायची नाही आहे व त्याचबरोबर लोखंडाचं सामान, स्टीलचं सामान, धारदार वस्तू जसं की चाकू, कात्री किंवा काचेच्या जे वस्तू असतात, काचेच्या जे भांडे असतात ते चुकूनही आज तुम्हाला खरेदी करायची नाही आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, प्लास्टिकचं काही असेल सामान ते देखील तुम्हाला आज खरेदी करायचे नाही आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, चप्पल, काळ्या रंगाच्या चप्पल किंवा काळ्या रंगाच्या कुठल्याही वस्तू किंवा चाकू, कात्री जे धारदार आहे अशा वस्तू आज चुकूनही तुम्हाला खरेदी नाही करायच्या आहेत. त्याचबरोबर मैत्रिणींनो, तेल, तूप किंवा ज्या अशा नकारात्मक ऊर्जा आपल्याला वाटते की काळा रंग, काळ्या रंगाच्या वस्तू अशा चुकूनही आज तुम्हाला खरेदी नाही करायच्या आहेत. त्याचबरोबर मैत्रिणींनो, हे मी सांगितलं की आज धनतेरस दिवशी काय नाही खरेदी करायचं आणि आज आपल्याला विशेष म्हणजे काय खरेदी करायला पाहिजे आणि जे खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, समाधान, आरोग्य, ऐश्वर, वैभव, त्यासोबतच धनधान्य वाढेल. धनतेरस आज कशी पूजा करायची हेही तुम्हाला मी सांगणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, धनतेरसच्या दिवशी तुम्हाला ह्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत ते मी पुढील प्रमाणे सांगत आहे. बघा मैत्रिणींनो, आजच्या दिवशी तुम्ही सोनं चांदी खरेदी केलं तर खूपच उत्तम आहे. सोने चांदीबरोबर कमलगट्ट्याची माळ असते बघा, गणेश लक्ष्मीचा फोटो, कमलगट्ट्याची माळ किंवा धने, आपण जे धन धन म्हणतो तसं धने, जो धनिया असतो, त्याबरोबरच मीठ, मीठ हेही लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे, किंवा पितळ किंवा हे तांब्याचे वस्तू, भांडे, त्याचबरोबर झाडू, पोछा, नवं वाहन, पूजाचं सामान किंवा आपण देवघरात ज्या वस्तू असतात किंवा पूजेसाठी लागणारं साहित्य, नारळ, अगरबत्ती, धूप अशाही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर मैत्रिणींनो, शंख, गोमती चक्र, पिवळे हळदीची गाठ म्हणजे काही भागामध्ये हळकुंड असेही म्हटलं जातं. ह्या सगळ्या पूजेच्या वस्तू जर तुम्ही आज खरेदी केल्या तर खूपच फलदायी, लाभदायक आहे. मैत्रिणींनो, आज धनतेरस आहे, मग पूजा कशी करायची तर चला मी सांगते. एका पाट्यावरती तुम्हाला एक आसन टाकायचं आहे, लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं असेल तर अतिउत्तम. त्यावरती 5 कवड्या, धने, पैसे, तुमच्या घरात जे काही दागिने असतील ते दागिने ठेवून एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. देव धन्वंतरीचा फोटो असेल तर उत्तम, किंवा माता लक्ष्मीचा, गणपतीचा फोटो ठेवला तरी चालेल. तुम्हाला मग मनोभावे गणेशाची, लक्ष्मी मातेची, कुबेराची जी आरती येत असेल किंवा मोबाईलवरती लावून धन्वंतरीची आरती देखील आहे यूट्यूबवरती, ती लावून तुम्ही पूजा करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.